नमस्कार, मी SunandasRecipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. हा पिझ्झा बघा, वाटतंय ना बाहेरून ऑर्डर केल्यासारखा, पण हा पिझ्झा घरीच बनवलाय बरं का. न ईस्ट न ओव्हनचा वापर करता फक्त कढाईमध्ये बेक करून एवढा चीजी पिझ्झा बनलाय. आणि मी तुम्हाला परफेक्ट पिझ्झाचा बेस कसा बनवायचा तेही दाखवणार आहे. चला तर मग पटकन व्हेज पिझ्झा बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला पिझ्झा बेस बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिले पिझ्झा बेसचं पीठ भिजवून घ्यायचं. तर त्यासाठी इथे मी बरोबर 1 कप मैदा घेतलाय. नंतर त्यामध्ये घालायचा अर्धा चमचा बेकिंग पावडर, त्याचसोबत पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा. नंतर यामध्ये घालायची अर्धा चमचा पिठी साखर. पिठी साखर ऑप्शनल आहे. चवीपुरतं मीठ. आता यामध्ये दही घालायचंय. तर मी इथे 1 कप मैद्याला अर्धा कप दही घेतलंय आणि दही इथं फ्रेशच घ्यायचंय. आता यामध्ये थोडं थोडं दही घालून पीठ भिजून घ्यायचंय. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला दह्यामध्येच पीठ भिजून घ्यायचंय, पाणी अजिबात घालायचं नाही. थोड्याच वेळानंतर इथे तुम्ही बघू शकता असं चिकट पीठ झालेलं आहे. पिझ्झा बेस करण्याकरता असंच पीठ हवंय आपल्याला. आता यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवायचंय. तर पिझ्झा बेक करण्यासाठी कढाई प्रीहीट करायला ठेवूयात. तर त्यासाठी इथे मी अशी खोलगट कढाई घेतली आहे आणि थोडी पसरटही आहे. आता त्यावर आपल्याला स्टँड ठेवून त्यावर झाकण ठेवायचे आणि कमी गॅसवरती आपल्याला प्रीहीट करायला ठेवायचे. आता इथे आपल्या पिठालाही साधारण 20 मिनिटं झालेले आहेत. आता यावर 1 चमचा भरून तेल घालायचं आहे. आता मी दाखवते अशा पद्धतीने आपल्याला यावर अशा मुठा देऊन याला पिठाला नरम करून घ्यायचं आहे. आता इथे महत्त्वाची प्रोसिजर म्हणजे पिठाला असं घेऊन जोरजोरात आपटायचं, असं टॅप करायचं. मी दाखवते अशा पद्धतीने. कमीत कमी याला 10 ते 15 वेळेस असं करायचं, म्हणजे याने काय होईल, आपलं पीठ असं ताणल्यासारखं होईल किंवा रबरासारखं होईल. आता तुम्ही इथे बघू शकता आपलं पीठ अशा प्रकारे तयार झालंय. आता या पिठाचा असा गोल गोळा बनवून घ्यायचा, मी दाखवते अशा पद्धतीने. आता पोळी पाटावरती थोडासा मैदा टाकून आपल्याला पिठाचा गोळा ठेवून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता ह्या पिठाच्या गोळ्याला थोडंसं लाटून घ्यायचं आणि याला जाडच ठेवायचं आहे. फक्त असा गोल आकार आला पाहिजे एवढंच लाटायचं आहे, जास्त लाटायचं नाही. आणि असा अलगद हातानेच लाटायचं आहे. हे बघा, एवढा जाड मी बेस लाटलाय.
आता ज्या प्लेटमध्ये आपल्याला पिझ्झा बेक करायचा आहे ती प्लेट घेतली. आता त्यावर थोडासा मैदा छिडकून घ्यायचा. आता काय करायचे, जी आपण पिझ्झा बेसची पोळी बनवून घेतली होती ना, ती आपल्याला यावर ठेवून घ्यायची आहे आणि याच्या अशा कडा दाबत दाबत जायचं आहे. मी दाखवते अशा पद्धतीने. आणि जास्त काठाला दाबू नका, फक्त मध्ये असं थोडं थोडं दाबत जायचंय. असं केल्याने काय होईल, पिझ्झा बेक झाल्यानंतर चीज बाहेर पडणार नाही. आता हे बघा, मी असा याचा खोलगट आकार करून घेतलाय. आता यावरती आपल्याला काटा चमच्याने असे टोचे मारून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला पिझ्झा बेस फुलणार नाही. आता यावरती आपल्याला रेड पिझ्झा सॉस घालायचा आहे. हा पिझ्झा सॉस तुम्हाला बाजारात सहज मिळून जाईल. आता सॉसला सर्व बाजूनी चमच्या सहाय्याने स्प्रेड करून घ्यायचं. आता स्प्रेड करून झाल्यानंतर यावरती आपल्याला चीज घालायचं आहे. तर चीज मी इथे मोझरेला घेतलंय. यावर आपल्याला भरपूर चीज घालायचं आहे, म्हणजे आपला पिझ्झा छान चीजी होतो. तर आपण इथे व्हेज पिझ्झा बनवतोय, तर त्यासाठी इथे मी लाल, हिरवी, पिवळी अशा शिमला मिरची चौकोनी आकारात कापून घेतल्या आहेत आणि ते आपल्याला एक एक करून यावरती आता सजवायचे आहेत. आता इथे मी एक कांदा चौकोनी आकारात कापून घेतला आहे, तो पण आपल्याला यावरती सजवायचा आहे, म्हणजे आपला पिझ्झा दिसायलाही सुंदर दिसतो आणि रंगबिरंगी कलरफुल दिसतो. इथे मी कॉर्न घेतलेत, म्हणजेच ओली मक्का घेतली आहे आणि ते उकळून घेतलेत. आता ते आपल्याला यावर थोडं थोडं करून घालायचे आहेत. आता यावरती मी अजून थोडंसं चीज घालते. आता यावरती मी ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स घालते. जर तुमच्याकडे असेल तर घाला, नाहीतर मग तुमच्याकडे सुकी लाल मिरची असेलच, तिला थोडंसं कुटून घेतलं, ती घातली तरी चालेल. आता यावरती सर्व साहित्य घालून झालेले आहे. आता आपल्याला पिझ्झा बेक करायला ठेवायचा आहे. तर त्यासाठी इथे आपली कढाई प्रीहीट झालेली आहे. आता हळुवारपणे आपल्याला पिझ्झा यावर ठेवायचा आहे आणि खूप सांभाळून ठेवायचं आहे, कारण हाताला चटका लागण्याची भीती असते. आता यावर झाकण ठेवायचे आणि याला एकदम कमी गॅसवरती 15 ते 20 मिनिटांसाठी छान बेक होऊ द्यायचंय. इथे बरोबर 20 मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण उघडून बघूयात. वाव, काय मस्त पिझ्झा दिसतोय ना, अगदी परफेक्ट बेक झालेला आहे. याचा कडेचा बेस बघा तुम्ही, त्याच्यावरूनच कळेल तुम्हाला की बेस काय छान फुललाय ना. आता पिझ्झा खाली काढून घेऊया आणि गरम गरम पिझ्झाचे आपण 4 भाग करून घेऊयात. आणि रंग बघा काय सुंदर दिसतोय ना. आता यातला मी एक पीस उचलून दाखवते, तर तुम्ही इथे बघू शकता. झालाय की नाही Domino's सारखा पिझ्झा, ते पण घरच्या घरी. आता बेस कसा झालाय आणि किती फुललाय ते पण मी तुम्हाला इथे दाखवून देते. तर तुम्ही इथे बेसही बघू शकता, अगदी परफेक्ट झालेला आहे आणि आपल्याला जसा पाहिजे होता ना तसाच झालेला आहे. त्या पद्धतीने आज आपण न ईस्ट न ओव्हनचा वापर करता खूप कमी खर्चामध्ये घरच्या घरी पिझ्झा बनवला. मी ज्या पद्धतीने पिझ्झा बनवला त्याच पद्धतीने जर तुम्ही बनवला तर तुमचा पिझ्झाही अगदी असाच होईल.
तर हा व्हेज पिझ्झा तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला मला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.